हा आहे होंडाचा 1200 वॅटचा जनरेटर. तर आता हा सध्या जनरेटर पेट्रोल आणि रॉकेलवरती चालतो. तर आता सध्याच्या काळात काय झालेलं आहे, रॉकेल आता मिळत नाही आहे, तर पेट्रोलवर चालवणं शक्य नसतं. तर त्यासाठी आपण आता त्याला LPG gas kit म्हणजे घरगुती गॅसवरती त्याला आपण चालवायचं आहे. तर ह्या साईडला LPG gas kit बसवलेलं आहे आणि शेजारी त्याच्या आपण घरगुती सिलेंडर ठेवलेलं आहे आणि हे रॉकेल आणि पेट्रोलच्या टाक्या आहेत. तर आता सुरुवातीला आपण त्यामध्ये हा सिलेंडर आहे इथं घरगुती. आता आपण पेट्रोलवरती कॉक ठेवायचा आहे, चोक ओढायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं चालू करण्यापुरतं पेट्रोल थोडंसं टाका, त्यामुळं जनरेटर लवकर चालू होईल. आणि हे पेट्रोल संपताच लगेच आपण गॅस चालू करायचा. तर आता आपल्याला जनरेटर चालू करायचं आहे, पण पेट्रोल संपताच लगेच आपण गॅस चालू करायचा आहे आणि परत आपल्याला इकडं इंजिन स्विच तर ऑन अगोदर करायला लागतो आणि परत आपल्याला लोड द्यायचा. अशा पद्धतीनं कोणाला गॅसवरती करायचं असेल तर त्यांनी आमचे संपर्क साधावा. धन्यवाद.